येत्या 15 मे रोजी Narendra Modi यांचा मुंबईमध्ये रोड शो होणार आहे. महायुतीच्या बैठकीमध्ये मोदींच्या रोड शोच्या संदर्भात हा एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. आशिष शेलार, नितीन सरदेसाई, मनीषा कायंदे हे या बैठकीसाठी उपस्थित होते. ईशान्य मुंबईमध्ये 15 किलोमीटर अंतराचा हा खरं तर रोड शो घेतला जाईल. याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी अजय माने आपल्यासोबत जोडले गेलेत. अजय, खरं तर 17 मे रोजी सभा सुद्धा होणार आहे नरेंद्र मोदींची आणि त्याच्या आधी 2 दिवस हा रोड शो.
यामिनी, जसं तू म्हटली, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की सभेची चर्चा जी आहे मागच्या अनेक दिवसांपासून राजकीय वर्तुळात किंवा मुंबईच्या राजकारणात फिरत होती, पण आता सगळ्यात मोठी बातमी जी आहे ती म्हणजे की पंतप्रधान Narendra Modi यांचा 15 किलोमीटरचा रोड शो जो आहे तो या दिवशी पार पडणार आहे 15 तारखेला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ईशान्य मुंबईतून त्यांचा जो उमेदवार आहे मिहीर कोटेचा, महायुतीचा आणि त्यानंतर भाजपचा चेहरा मिहीर कोटेचा यांच्या मतदारसंघात जो आहे तो हा संपूर्ण पंतप्रधानांचा रोड शो होणार आहे. आणि त्याच्यानंतर हा 15 किलोमीटरचा रोड शो झाल्यानंतर 17 तारखेला मुंबईतील दादर येथील शिवाजी पार्क या मैदानात जी आहे ती सभा पार पडणार आहे. या सभेलाही 1.5 लाख लोकांची गर्दी जमवण्याचा कस जो आहे तो भाजप किंवा महायुतीच्या या नेते मंडळींनी घेतलेला आहे. सध्या महायुतीची बैठक जी ती MCA या वांद्रेतील क्लबमध्ये सुरू आणि या बैठकीला महायुतीतील सगळ्यात महत्त्वाचे नेते तसेच दक्षिण मुंबईच्या उमेदवार ज्या सध्या आहेत त्या यामिनी जाधव सुद्धा पोहोचलेल्या आहेत.
अगदी.
मुंबईचे भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार सुद्धा आहेत, उपनगराचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा सुद्धा या ठिकाणी दाखल झाले आणि पंतप्रधानांच्या येण्याच्या आगमनाच्या आणि त्यांच्या नियोजनाच्या तयारीवर ही संपूर्ण बैठक जी आहे.
ठीक आहे. बरं, अगदी धन्यवाद अजय या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.